शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत नेताजी सुभाषचंद्र बोस आणि बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत मुख्याध्यापिका वैशाली देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नेताजी सुभाषचंद्र बोस आणि शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या पर्यवेक्षिका सुरेखा पाटील तसेच वरिष्ठ शिक्षिका अपर्णा कुलकर्णी यांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमात इंदुमती घाणे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबद्दल माहिती सांगितली, तर संजय गायकवाड यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी माहिती सांगितली. यावेळी काही विद्यार्थ्यांनी या थोर नेत्यांबद्दल आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजेंद्र देसले यांनी केले. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी कल्याण शहरातील काळा तलाव येथे भेट दिली आणि माहिती जाणून घेतली. यावेळी विद्यार्थ्यांसोबत हेमंत जाधव आणि सी एस अहिरे होते. भरत दळवी, कल्याण.